श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कुटुंब. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात असलेला एक मोठा वाडा, ज्याच्या अंगणात कधी गोड हसण्याचे आणि प्रेमळ संवादाचे आवाज घुमायचे, आता रिकामा आणि शांत होता. सुमती त्या वाड्याची वृद्ध मालकीण होती. झोपाळ्यावर बसून त्या जुन्या आठवणीमध्ये रमलेली होती. तिने एक एक आठवण मनाशी उगाळली. तिचे दोन मुले समीर आणि अमोल, लहानपणापासून ते दोघे तिच्या डोळ्याचे तारे होते. समीर, तू अमोलला सोडून कुठेही जाऊ नकोस, लहानपणी समीरला ती वारंवार सांगायची. पण ते दिवस आता फक्त आठवणीत उरले होते. समीर मोठा भाऊ शांत आणि जबाबदार होता. तो वडिलांच्या व्यवसायात रमला होता. दुसरीकडे अमोल उत्साही पण थोडा हट्टी स्वभावाचा होता. दोघांची स्वप्न वेगळी होती, पण सुरुवातीला त्यांचा धागा मात्र एकच होता, कुटुंबाचा व्यवसाय मोठा करणे. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चाललं होतं. व्यवसाय वाढत होता. दोघांचे एकत्र काम कौतुकास्पद वाटत होतं. पण काही गोष्टी बदलल्या. एक मोठा प्रकल्प आला आणि निर्णय घेण्याच्या बाबतीत समीरने सल्लामसलत न करता निर्णय घेतला. अमोलला वाटलं की त्याला डावललं गेलं आहे. तुला काय वाटतं, सगळं फक्त तुझ्यामुळे चाललं आहे का? अमोलच्या शब्दांनी शांत स्वभावाचा समीर भडकला. अरे, मी फक्त आपल्या कुटुंबासाठी योग्य असं काहीतरी केलं आहे, समीर म्हणाला. पण अमोलने त्याचा अर्थ गैरसमजून घेतला. त्यांचा वाद व्यवसायाच्या पलीकडे जाऊन त्यांच्या नात्यावर परिणाम करू लागला. वाद इतका टोकाला गेला की शेवटी दोघांनी विभाजनाचा निर्णय घेतला. सुमती आणि तिचे पती या निर्णयामुळे खचले. वाड्याचे दोन भागामध्ये विभाजन झालं. व्यवसायात भागीदारी संपली आणि एकत्र कुटुंब एका क्षणात संपले. सुमती, हे दोघे कधी समजून घेणार? सुमतीच्या पतीने विचारलं होतं. पण त्या प्रश्नाचं उत्तर कधीच मिळालं नाही. काही वर्षांनंतर सुमती विधवा झाली आणि वाड्यात फक्त तिचा एकाकीपणा उरला. आता सुमती पंच्याहत्तर वर्षाची होती. तिचा हृदयाच्या वेदनांनी तिला अनेकदा त्रास दिला होता, पण तिने डॉक्टराकडे जाणं टाळलं होतं. एका दुपारी ती अंगणात चालताना अचानक जमिनीवर कोसळली. शेजारी राहणाऱ्या मीराने तिला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तिला विश्रांतीचा सल्ला दिला. पण सुमतीच्या मनात एकच विचार होता, तिची दोन मुले आणि त्यांची कुटुंब पुन्हा एकत्र कशी आणायची. घरी परतल्यावर सुमतीने दोन्ही मुलांना पत्र लिहिलं. पत्रात तिनं लिहिलं, माझ्या जिवलग समीर आणि अमोल, मी या वयात एकच इच्छा मनाशी बाळगते, माझ्या मरणाआधी तुमचं एकत्र येणं पाहण्याची. मी गंभीर आजारी आहे आणि तुमच्या दोघांची गरज मला आत्ता आहे. कृपा करून काही दिवस माझ्यासोबत या.
तुमची आई, सुमती. हे पत्र वाचून दोघांनाही आश्चर्य वाटलं. समीरने पत्र वाचून बाजूला ठेवलं. आईला पुन्हा काय हवंय आता? तो स्वतःशीच म्हणाला. दुसरीकडे अमोलनेही ते पत्र वाचलं, पण त्याच्या मनात जुन्या गोष्टी पुन्हा जाग्या झाल्या. दोघांनी वेगवेगळ्या दिवशी वाड्यात प्रवेश केला. समीर आपल्या कुटुंबासह पोहोचला, तर अमोल एकटा. सुमतीला पाहून दोघंही स्तब्ध झाले. तिचा चेहरा अशक्त होता. पण डोळ्यात अजूनही आशेची ज्योत होती. आई, तुझी तब्येत ठीक आहे ना? समीर विचारत होता, पण त्याच्या स्वरात एक प्रकारची औपचारिकता होती. हो रे, पण मला आता तुम्हा दोघांचीच काळजी आहे, सुमती उत्तरली. तिने विषय काढण्याचा प्रयत्न केला, पण दोघेही एकमेकांकडे पाहणं टाळत होते. पहिल्याच रात्री जेवणाच्या टेबलावर वादावादी झाली. समीर, तू नेहमी स्वतःच्या मर्जीने निर्णय घेतोस. त्याचं फळ आपल्याला भोगावं लागलं, अमोलने म्हटल्यावर वातावरण आणखी तणावपूर्ण झालं. आणि तू काय फक्त आरोप करतोस, समीरने प्रत्युत्तर दिलं. सुमतीने आवाज उचलला, बस. तुमच्या या वादामुळेच कुटुंब तुटलं आहे. मी तुम्हाला बोलावलं ते तुम्ही भांडण्यासाठी नाही, तर माझं समाधान करण्यासाठी. दोघेही शांत झाले, पण त्यांच्या मनात जुन्या आठवणींच्या जखमा ताज्या झाल्या होत्या. त्या रात्री सुमतीने आपल्या लहानशा खोलीत एक डायरी उघडली आणि तिने लिहायला सुरुवात केली. माझ्या मुलांसाठी माझा जीव तुटतो, पण ते समजतील का कधी, की मीही त्यांच्या आयुष्यात एक क्षणभराची सावली ठरेन? दुसऱ्या दिवशी सुमतीच्या प्रकृतीचा अचानक बिघाड होतो आणि डॉक्टर सांगतात की पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. सुमतीची प्रकृती खालावते. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमतीला अचानक जोरदार चक्कर आली आणि ती जागेवर कोसळली. समीर आणि अमोल दोघेही त्यावेळी घरात उपस्थित होते. त्यांनी तिला उचलून बेडवर झोपवलं, पण तिची हालत पाहून ते घाबरले. डॉक्टरांना बोलवा, समीरने घाईघाईत आदेश दिला. मी जातो, अमोलनेही तत्परतेने उत्तर दिलं. दोघांच्या आवाजात पहिल्यांदाच काळजी जाणवत होती. डॉक्टर आले, तपासणी केली आणि म्हणाले, सुमतीताईंचं हृदय कमजोर झालं आहे. त्यांना सतत विश्रांती हवी. कोणताही मानसिक ताण नको. डॉक्टरांनी औषधं लिहून दिली आणि सांगितलं की त्यांना आनंदी वातावरणाची नितांत गरज आहे. दोघांमध्ये तणाव पुन्हा वाढतो. डॉक्टरांच्या जाण्यानंतर सुमतीच्या खोलीत शांतता पसरली होती, पण बाहेर हॉलमध्ये तणावाचा झरा वाहत होता. हे सगळं फक्त तुझ्या निर्णयामुळे झालं आहे, अमोलने कडवट स्वरात समीरला उद्देशून म्हटलं. तुझं म्हणणं आहे की माझ्या निर्णयामुळे आई आजारी आहे?
समीर रागाने म्हणाला. हो, तुझा स्वभावच तसा आहे. फक्त स्वतःचं पाहायचं. अमोल, तू आता काहीही बोलत आहेस. आधी विचार कर. आईच्या प्रकृतीसाठी तुझ्या लहान मुलासारख्या वागण्याला मी किती सहन करू? दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद पेटला. यावेळी कृतिका आणि आयुष त्यांच्या मुलांनी हस्तक्षेप केला. आता भांडायला वेळ नाही, कृतिकाने रागाने सांगितलं. आमच्या आजीला तुमची गरज आहे आणि तुम्ही दोघं अजूनही भूतकाळाच्या गोष्टी उगाळत आहात. आयुषने कडवट स्वरात टोमणा मारला. संध्याकाळी सुमतीने दोघांना जवळ बोलावलं. तिचा आवाज थकलेला आणि मंद होता, पण तिच्या डोळ्यांत एका आईचं दुःख स्पष्ट दिसत होतं. माझ्या लेकरांनो, ती म्हणाली, तुम्ही जे काही वाद करताय त्याचा शेवट कधी होणार? मला फक्त एक विचारायचं आहे, या घरात अजून किती दिवस असं विषारी वातावरण राहणार आहे? दोघेही काहीच बोलले नाही. त्यांच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा दिसत होती. सुमतीने पुढे म्हटलं, तुमचं वागणं पाहून मला वाटतं की मी अपयशी आई आहे. मी तुम्हाला प्रेमाचं महत्त्व शिकवू शकले नाही. आई, असं काही नाही, समीर म्हणाला, पण त्याच्या स्वरात आत्मविश्वास नव्हता. असं आहे समीर, तुझा अमोलवर खूप राग आहे आणि अमोल, तुझ्या मनातही खूप कटुता आहे. पण माझ्या आयुष्याचा शेवट जवळ आलाय. मी हे पाहून जाऊ शकत नाही. त्या रात्री कृतिका आणि आयुष आजीच्या खोलीत मदत करत असताना सुमतीची जुनी डायरी सापडली. दोघांनी ती उघडून पाहिली तर त्यात आजीने आपल्या भावना मांडलेल्या होत्या. डायरीतील एक पान वाचताना कृतिकाला रडू आवरलं नाही. आज समीर आणि अमोलचं पहिलं भांडण पाहिलं. माझ्या लेकरांमध्ये असं काही कधी होईल असं वाटलंच नव्हतं. मी काय चूक केली? त्यांच्या या वादामुळे माझं घर तुटलं आहे. कधीही न भरून येणारी ही जखम आहे. आयुष, आपल्याला काहीतरी करायला हवं, कृतिकाने ठामपणे म्हटलं. हो, पण कसं? आपल्या वडिलांना त्यांचं चुकतंय हे कधीच मान्य होणार नाही. म्हणूनच आपल्याला काहीतरी मोठं करणं आवश्यक आहे. कृतिकाने जुना फोटो अल्बम बाहेर काढले, ज्यामध्ये दोघे भाऊ लहानपणी एकत्र खेळताना दिसत होते. ती आणि आयुष हे फोटो एकत्र करून त्यांच्या वडिलांना दाखवायचं ठरवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी अल्बम समीर आणि अमोलसमोर ठेवला. हे पहा, कृतिकाने म्हटलं. हे तुम्हीच आहात ना? तुम्ही दोघं एकत्र किती आनंदी होता. समीरने फोटो बघितला आणि काही क्षण शांत राहिला. ते दिवस खूप वेगळे होते, तो पुटपुटला. हो, आणि आज तुम्ही एकमेकांवर इतक्या रागाने भरलेला आहात. ते दिवस विसरला आहात, आयुषने भरत आलेल्या स्वरात म्हटलं. दुपारी डॉक्टर पुन्हा तपासणीसाठी आले. त्यांनी सुमतीच्या प्रकृतीत काहीच सुधारणा नसल्याचं सांगितलं. तुम्हाला सांगतो, सुमतीताईंना मानसिक ताण अजिबात परवडणार नाही. त्यांचं आनंदी राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या या शब्दांनी दोघांनाही एक प्रकारचा धक्का बसला.
त्या रात्री समीरने अमोलला एका शांत कोपऱ्यात बोलावलं. "आपण भांडत राहिलो, पण आईसाठी तरी आपल्याला एकत्र यायला हवं," त्याने नम्रपणे म्हटलं. "हो, पण हे इतकं सोपं नाही. तुला माहीत आहे का किती गोष्टींनी मला त्रास दिला आहे?" अमोल म्हणाला. "मला माहीत नाही, पण कदाचित बोलून घेणं गरजेचं आहे." त्यांच्या संभाषणामुळे तणाव कमी झाला होता, पण पहिल्यांदाच दोघांनी एकत्र बोलायचं ठरवलं होतं. सुमतीने रात्री पुन्हा डायरी लिहायला घेतली. "माझ्या लेकरांमध्ये संवाद होतोय, पण अजूनही त्यांच्यातली दरी भरून काढायची आहे. मला माहिती नाही मी पाहते का नाही, पण माझ्या मृत्यूनंतरही माझं कुटुंब एकत्र यायला हवं." कृतिका आणि आयुष त्यांच्या वडिलांना वाड्यातील जुन्या पत्राबद्दल सांगतात, ज्यात काही मोठ्या गैरसमजाची उकल होण्याची शक्यता असते. सुमतीच्या प्रकृतीत हळूहळू खालावट होत होती. समीर आणि अमोलचे संवाद आता वरवरचे होत होते. पण तरीही कृतिकाने आणि आयुषने हार मानलेली नव्हती. त्यांना माहीत होतं की त्यांचे वडील जुन्या गोष्टींना उलगडल्याशिवाय शांत बसणार नाहीत. "आयुष, आपल्या वाड्यातील ती जुनी कपाटं उघडायला हवीत," कृतिकाने ठाम स्वरात म्हटलं. "पण त्यात काय सापडेल? कदाचित काही पत्रं, काही कागदपत्रं. आपल्याला सगळं सत्य समजायला हवं." त्या रात्री कृतिकाने आणि आयुषने जुन्या कपाटांची धूळ झाडली. त्यात एक जुनी धातूची पेटी होती. ती उघडल्यावर त्यांना अनेक पत्रं सापडली. ती पत्रं सुमतीने लिहिली होती, पण ती दोन्ही भावांपर्यंत पोहोचली नव्हती. पहिलंच पत्र वाचल्यावर कृतिकाला धक्का बसला. "प्रिय अमोल, मला माहीत आहे की तू समजतोस की तुझा मोठा भाऊ तुला डावलतो आहे. पण खरं सांगायचं तर समीरने घेतलेला निर्णय आपल्या कुटुंबासाठी योग्य होता. तो कधीच तुला कमी लेखत नाही. तो फक्त आपल्यावर असलेली जबाबदारी पूर्ण करत होता." दुसरं पत्र समीरसाठी होतं. "प्रिय समीर, मला माहीत आहे की तुझ्या मनात आपल्या भावाबद्दल खूप प्रेम आहे. पण तुझा कधीकधी कठोरपणा त्याला चुकून वेगळं वाटायला लागतो. त्याला समजावून सांग. त्याच्यासोबत मोकळेपणाने बोल. तुम्ही दोघं एकत्र आलात तर काहीही करणे अशक्य नाही." त्याच कपाटात त्यांना काही व्यावसायिक कागदपत्रे सापडली. ती कागदपत्रं वाचून त्यांना कळलं की त्यांच्या वडिलांनी समीरवर व्यवसायाची जबाबदारी टाकली होती, तेव्हा एक महत्त्वाचा प्रकल्प गमावण्याची वेळ आली होती. त्या प्रकल्पासाठी समीरने घेतलेला मोठा निर्णय कुटुंबासाठी योग्य होता, पण अमोलला वाटलं होतं की त्याला त्यात डावललं गेलं आहे. कृतिकाने दोन्ही पत्रं आणि कागदपत्रं गोळा केली आणि वडिलांना दाखवायचं ठरवलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी कृतिकाने समीर आणि अमोलला पत्र आणि कागदपत्र समोर ठेवून बोलावलं. हे काय आहे? समीरने विचारले. आईने लिहिलेली पत्र आहेत आणि बाबांनी मागे ठेवलेली कागदपत्र, कृतिकानं सांगितलं. दोघांनी पत्र वाचायला सुरुवात केली. समीरने आईचे त्याच्यासाठी लिहिलेले पत्र वाचून डोळे पुसले. माझा कठोरपणा. मला कधी वाटलंच नाही की माझ्या वागण्याने अमोलला इतका त्रास होत असेल, तो हळू आवाजात म्हणाला. अमोलनेही त्याचं पत्र वाचलं आणि त्याला त्याच्या गैरसमजाची जाणीव झाली. मला वाटलं होतं की समीर माझ्यापेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजतो, पण खरा उद्देश मला कधीच कळला नाही, त्याने मान खाली घालून म्हटलं. दोघंही सुमतीच्या खोलीत गेले. ती खूप थकलेली होती, पण तिच्या डोळ्यात एक प्रकारची जिज्ञासा होती. आई, तू हे पत्र का लिहिलंस? अमोलने विचारलं. कारण मला माहीत होतं की तुमच्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण झाला आहे. मला वाटलं की कधीतरी तुम्हाला समजेल, सुमतीने हलक्या आवाजात उत्तर दिलं. आई, तुझं हे पत्र आधीच वाचायला मिळालं असतं तर कदाचित हे सगळं टाळता आलं असतं, समीर म्हणाला. हो, पण कधीच उशीर झालेला नसतो मुलांनो, सुमतीने डोळ्यातून अश्रू ढाळत सांगितलं. त्या रात्री समीर आणि अमोल एकत्र बसले. त्यांनी जुन्या आठवणींवर चर्चा केली. मला आठवतंय, बाबा नेहमी म्हणायचे, तुम्ही दोघंही दोन बाजू आहात, पण नाणं मात्र एकच आहे, समीरनं म्हटलं. हो, पण आपण त्यांचा सल्ला विसरलो. आपण खूप स्वार्थी होतो, अमोलने त्याला साथ दिली. त्या संवादाने त्यांच्या मनातील दरी काही प्रमाणात भरली होती. दुसऱ्या दिवशी कृतिकाने आणि आयुषने एकत्र कुटुंबासाठी एक खास जेवणाची योजना आखली. वाड्याच्या अंगणात जेवणाची मांडणी केली गेली आणि सुमतीला तिथे बसवण्यात आलं. हे काय आहे? सुमतीनं विचारलं. आजी, आज आपण सगळे एकत्र जेवायला बसणार आहोत. हा फक्त एक सुरुवातीचा प्रयत्न आहे, कृतिकाने हसत सांगितलं. जेवण सुरू झालं आणि गप्पा हळूहळू रंगू लागल्या. जुन्या आठवणींवर चर्चा होत असताना सुमतीने दोन्ही मुलांचा हात धरून म्हटलं, तुम्ही दोघं पुन्हा एकत्र येताय हे पाहून मला खूप समाधान मिळतंय. मी आता शांतपणे जाऊ शकते. आई, असं बोलू नकोस, समीर म्हणाला. हो आई, आम्ही आता कधीही वेगळे होणार नाही, अमोलनेही तिला वचन दिलं. सुमतीच्या आजारपणानंतर समीर आणि अमोलने निर्णय घेतला की वाड्याची डागडुजी करायची आणि त्याचा उपयोग कुटुंबासाठी एकत्रित ठिकाण म्हणून करायचा. हा वाडा केवळ वास्तू नाही, तर आपल्या आठवणींचं आणि नात्याचं प्रतीक आहे. याला नवीन करणं गरजेचं आहे, समीर म्हणाला. हो, आणि या वाड्यामुळे आपण एकत्र राहू शकतो, अमोलनेही सहमती दर्शवली. सुमतीने हा निर्णय ऐकून आनंद व्यक्त केला, पण तिच्या मनात एक भीती होती. तुम्ही दोघं व्यवसाय आणि निर्णयावरून पुन्हा वाद घालायला लागलात तर?
आई, आता आम्ही भूतकाळाचे अनुभव लक्षात ठेवूनच पुढे जाणार आहोत. तुझ्या इच्छेचा मान राखण्यासाठी आम्ही एकत्र काम करू, समीरने तिला आश्वस्त केलं. समीर आणि अमोलने वाड्याच्या डागडुजीसाठी कामगार नेमले आणि सर्व काही सुरळीत चालू झालं. पण एका आठवड्यानंतर कामगारांच्या एका प्रमुखाने सूचना दिली, "साहेब, आम्हाला एका जुन्या वादासंबंधी लोकांनी इशारा दिलाय. कोणीतरी बाहेरच्या गटातून विरोध करत आहे." "विरोध? कोण आणि का?" समीरने विचारलं. "तो व्यक्ती तुम्हाला ओळखत असेल साहेब. त्याचं नाव राजेश आहे. त्याला तुमच्या कुटुंबाकडून कधीतरी नुकसान झालं होतं." समीरने आणि अमोलने याबाबतीत चौकशी केली. त्यांना कळलं की राजेश त्यांच्या वडिलांच्या व्यवसायातील जुना भागीदार होता. त्याच्या वडिलांनी एका प्रकल्पावर घेतलेला निर्णय राजेशला झोंबला होता आणि त्यामुळे त्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. त्याला वाटलं की आपलं कुटुंब त्याच्या आयुष्याचा नाश करणारं आहे, म्हणून तो विरोध करत आहे. कृतिकाने समजावलं. "आपल्याला त्याच्याशी बोलायला हवं. वाद मिटवण्याचा प्रयत्न करूयात," अमोलने प्रस्ताव ठेवला. "हो, पण आपण यासाठी योग्य रणनीती तयार करूया," समीर म्हणाला. राजेशला बोलावण्यात आलं. तो संतापलेला होता, पण त्याला भेटायला आलेलं पाहून तो शांत झाला. "तुम्हाला आता माझी आठवण कशी काय झाली?" राजेशने कडवटपणे विचारलं. "राजेशजी, आम्ही तुमच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो," समीर म्हणाला. "दिलगिरी? आता काय उपयोग? माझं सगळं संपलं आहे," राजेशने चिडून उत्तर दिलं. "आपण भूतकाळ बदलू शकत नाही, पण पुढच्या काळात तुम्हाला मदत करू शकतो," अमोलने सुचवलं. "काय मदत? तुम्ही माझ्या नुकसानीची भरपाई करू शकणार नाही." "तुमचं म्हणणं योग्य आहे, पण आपण एकत्र काम करूया. तुम्ही वाड्याच्या प्रकल्पाचा भाग होऊ शकता. तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी हा एक नवा आरंभ असू शकतो," समीरने शांतपणे सांगितलं. राजेश थोडा विचारात पडला. "मी तुमच्यावर विश्वास का ठेवू?" "तुम्हाला वेळ देतो. निर्णय तुमचाच असेल," समीरने उत्तर दिलं. राजेशने प्रस्ताव मान्य केला. पण वाड्याच्या डागडुजीच्या कामात अनेक अडथळे येऊ लागले. काही पुराण्या कर्मचाऱ्यांनी काम सोडून दिलं, तर काही ठेकेदारांनी त्यांच्या अटी कठोर केल्या. "असा विरोध कसा काय होत आहे?" अमोलने आश्चर्याने विचारलं. "कदाचित अजूनही कुणीतरी आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे," कृतिकानं सांगितलं. वाड्याच्या डागडुजीसाठी लागणारा खर्च वाढत चालला होता. समीरने आणि अमोलने आपल्या व्यवसायातून पैसे गुंतवले होते, पण आता निधी कमी पडत होता. "आपल्याला एकत्रितपणे आर्थिक योजना आखायला हवी," समीर म्हणाला. "हो, पण आपल्याला आधीच्या काही गुंतवणुकीतील नफा मिळवण्यासाठी वेळ लागेल.
अमोलने सांगितलं. कृतिकाने आणि आयुषने परिस्थिती समजून घेतली. त्यांनी त्यांच्या वतीने निधी गोळा करण्यासाठी कुटुंबातील इतर सदस्यांशी संपर्क साधला. आपल्याला फक्त काही काळासाठी त्यांची मदत हवी आहे. वाड्याचा प्रकल्प पूर्ण झाला की सगळं ठीक होईल, कृतिकाने सांगितलं. काही नातेवाईकांनी मदतीसाठी पुढाकार घेतला, तर काहींनी या उपक्रमावर टीका केली. सुमतीने आपल्या मुलांना जवळ बोलावलं. तुम्ही दोघं खूप पुढे गेलात, पण तुमचं हे एकत्र काम पाहून माझं मन आनंदाने भरून येतं. कठीण प्रसंगी एकमेकांना पाठिंबा द्या. विरोध होत असला तरी तुमचं ध्येय विसरू नका. सुमतीचा हा सल्ला त्यांच्या मनावर कोरला गेला. अमोलने एका व्यावसायिक सल्लागाराशी चर्चा केली. त्या सल्लागाराने वाड्याच्या प्रकल्पामध्ये आर्थिकदृष्ट्या स्थिर बनवण्यासाठी काही नवीन योजना सुचवल्या. जर तुम्ही वाड्याचा काही भाग व्यावसायिक उपयोगासाठी ठेवला, तर तुम्हाला नियमित उत्पन्न मिळू शकतं, त्याने सांगितलं. आम्हाला त्याचं जतनही करायचं आहे आणि उत्पन्नही मिळवायचं आहे, समीरनं सांगितलं. दोन्ही शक्य आहे, फक्त नियोजन चांगलं हवं. राजेशनेही त्याच्या परीने मदत करायला सुरुवात केली. त्याने त्याच्या काही संपर्काचा उपयोग करून प्रकल्पातील अडचणी सोडवल्या. त्याचा सहभाग पाहून इतर विरोधकही त्यांची भूमिका बदलली. काम पूर्ण होण्याच्या अंतिम टप्प्यावर होतं. वाडा एका नव्या स्वरूपात उभा राहिला होता. सगळ्यांच्या डोळ्यांत समाधान होतं. वाड्याच्या डागडुजीचं काम अखेर पूर्ण झालं. समीर, अमोल, कृतिका आणि आयुषने एकत्र येऊन उद्घाटन सोहळ्याची तयारी केली. वाडा आता केवळ वास्तू नव्हता, तर त्यांचा एक नवा अध्याय सुरू होणार होता. सुमतीसाठी हा क्षण विशेष होता, कारण तिच्या आयुष्यातलं स्वप्न साकार होत होतं. माझ्या दोन्ही मुलांनी एकत्र येऊन काम केलं, यावर माझा विश्वास बसत नाही, सुमतीनं भावूक होऊन म्हटलं. आई, हे फक्त तुझ्या आशीर्वादामुळेच शक्य झालंय, अमोल म्हणाला. हो, आणि तुझ्या पत्रांनी आम्हाला आमची चूक समजून दिली, समीरने हात जोडून म्हटलं. वाड्याच्या नवीन सुरुवातीने कुटुंब एकत्र येण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. समीर आणि अमोलने व्यवसायात एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला. आपण आता कधीही वेगळे होणार नाही, समीरने अमोलला मिठी मारत सांगितलं. हो, कारण आईच्या स्वप्नासाठी आपण एकत्र राहायला हवं, अमोलने सांगितलं. सुमतीला आता शांतता मिळाली होती. तिचं कुटुंब एकत्र आलं होतं. तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं आणि तिच्या भूतकाळाचे वाद मिटले होते. आता मी समाधानाने डोळे मिटू शकते, ती भावूक होऊन म्हणाली. आजी, आम्हाला असं बोलून घाबरवू नकोस. तू अजून बरंच काही पाहायचं आहेस, कृतिकाने हसत उत्तर दिलं.
वाड्याच्या नवीन जीवनाला सुरुवात झाली. पण नवीन सुरुवातीमध्येही आव्हानं होतीच. कुटुंबाने मात्र ती एकत्र येऊन पेलण्याचा निर्धार केला होता. आपण एकत्र राहिलो तर कोणतीही अडचण दूर करू शकतो, समीर म्हणाला. हो, कारण आता आपलं नातं आधीपेक्षा जास्त मजबूत झालंय, अमोलने उत्तर दिलं. वाडा आता फक्त एक वास्तू नव्हता, तो कुटुंबाच्या पुन्हा एकत्र येण्याचा आणि प्रेमाचं प्रतीक बनला होता. सुमतीने तिच्या डोळ्यातील ओघळणाऱ्या अश्रूंमध्ये समाधान शोधलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.